अयोध्येला रामप्रभू सिंहासनावर आरूढ झालेले आहेत. मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम हा अतिशय विलोभनीय, एची देही एची डोळा ह्या उक्तीप्रमाणे डोळ्याने पाहून डोळे तृप्त झाले सर्वांचे आणि मनही तृप्त झालेले आहे. अयोध्या नगरी संपूर्ण राममय झाली होती. 150 पंथावरून अनेक पंथाचे संत महंत सर्व देशातून विदेशातून सुद्धा संत आले होते. काही मान्यवर ज्यांना निमंत्रित केलं होतं असे परदेशी पाहुणे आलेले होते. इतर सर्व भक्तगण आणि सर्व रामभक्त, संपूर्ण अयोध्या सगळी सगळी अशी सजवल्या गेली होती. अयोध्या सर्वांच्या अंतःकरणात अतिशय प्रभू रामचंद्राबद्दल जे प्रेम होतं ते प्रेम सर्वांचं ह्या सर्व सुशोभीकरणाच्या माध्यमातून, भजन कीर्तनाच्या माध्यमातून, अन्नदान करण्याच्या माध्यमातून हे सर्व लक्षात आलेलं आहे. संपूर्ण अयोध्येमध्ये कुठेही कुठेही जा, केव्हाही जा, श्रीरामाच्या ध्वनी ऐकायलाच होत्या. सर्व स्पीकरची व्यवस्था केलेली होती. आणि जन्मभूमीवर जे मंदिर झालेलं आहे तो आपला 500 वर्षाचा कलंक आज संपुष्टात आलेला आहे. अतिशय दिव्य भव्य आणि डोळ्याने पाहायला बरोबर मन तृप्त होईल असं मंदिर एक साकार झालेलं आहे. आणि अशा दिव्य भव्य मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र विराजमान झालेले आहेत. सर्व देशवासियांना दिवाळीपेक्षाही काही पटीने हा आनंद झालेला आहे. कालचा हा मूर्ती स्थापनेचा आनंद देशातील आणि देशाबाहेरील सर्वांनीच हा आनंद उपभोगलेला आहे. सर्व जाती धर्मातील बांधव यामध्ये सहभागी झालेले आहेत.